सुनो तो जरा हमको है ये कहना,
देश के लिए जरूरी तेरा वोट करना, एक एक वोट से डेमोक्रेसी स्ट्रांग होती है।
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणावीस ची शासनाची यंत्रणा सज्ज झाली असून यासाठीची पूर्वतयारी देखील झाली आहे. भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशाप्रमाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र कचरे साहेब यांच्या दालनात पत्रकार परिषदेचे आयोजन करून या संदर्भात त्यांनी सांगितले की
समर व्हॅकेशन बॅच
वर्ग नववी व दहावी मराठी इंग्रजी सेमी माध्यम करिता
प्रारंभ दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा जून दोन हजार एकोणावीस पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
साठ दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग पाचवी ते दहावी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना पंधरा जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर तीन ते चार लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
E V M V V P A T जनजागृतीकरिता दोन टप्पे करण्यात आले आहे. त्यापैकी एक टप्पा अठ्ठावीस डिसेंबर रोजी पूर्ण झाला, तर दुसरा टप्पा तेरा मार्च पासून प्रारंभ करण्यात आला आहे. एकूण बत्तीस सेक्टर करिता बत्तीस सेक्टर ऑफिस व तीन राखीव अशी पस्तीस सेक्टर ऑफिसर यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यांना आतापर्यंत तीन प्रशिक्षण देखील देण्यात आले आहे. याशिवाय आचारसंहिता दहा मार्च पासून लागू करण्यात आली असून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया खुल्या, निर्भय व शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावणे कामी सहभाग नोंदवावा असे आवाहन सहाय्यक निवडणूक अधिकारी राजेंद्र कचरे साहेब यांनी केले आहे.
आपला pachora अठरा विधानसभा मतदारसंघ हा तीन jalgaon लोकसभा मतदारसंघातील एक मतदारसंघ आहे. जे सहा मतदारसंघ आहेत तीन jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामध्ये अनुक्रमे अमळनेर, jalgaon ग्रामीण, jalgaon शहर, एरंडोल, pachora आणि चाळीसगाव. त्याच्यापैकी आपला अठरा pachora विधानसभा मतदारसंघ, याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय डॉक्टर श्री अविनाश ढाकणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा निवडणुकीची अठरा pachora विधानसभा मतदारसंघ चा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने आपण आपल्याला संबोधित करण्यासाठी आपण इथे जमलो आहेत. याच्यामध्ये आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे की आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या तीन jalgaon लोकसभा मतदारसंघाचं निवडणूक आहे. याच्याबाबत आपल्या अठरा pachora मतदारसंघाची निवडणुकीची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. याच्यामध्ये आपले तीन jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून jalgaon जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे सर हे असणार आहेत आणि त्या खालोखाल या मतदारसंघासाठी लोकसभेसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी स्वतः असणार आहे. त्याचबरोबर तहसीलदार pachora व तहसीलदार bhadgaon हे ॲडिशनल ए आर ओ असणार आहेत, म्हणजे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय. आपल्या अठरा pachora विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे बावीस केंद्र आहेत, मूळ केंद्र आणि ऑक्झिलरी आठ केंद्र आहेत. एकूण तीनशे बावीस प्लस आठ असे टोटल तीनशे तीस केंद्र आहेत. मूळ तीनशे बावीसमध्ये मतदान केंद्र क्रमांक एक हे bhadgaon तालुक्यातील आडळसे हे आहे. एक ते एकशे पंधरा मतदान क्रमांक केंद्र हे bhadgaon तालुक्यात असून मतदान केंद्र क्रमांक एकशे सोळा ते तीनशे बावीस हे pachora तालुक्यात आहेत. मतदान केंद्र सर्वात शेवटचं तीनशे बावीस हे वडगावकडे आहे आपल्या मतदारसंघातलं वगैरे. आपल्या मतदारसंघात pachora तालुक्यातील पंच्याऐंशी आणि bhadgaon तालुक्यातील सत्तेचाळीस असे एकूण एकशे बत्तीस महसुली गावे आहेत. एकूण मतदान केंद्रांची संख्या आत्ता सांगितल्याप्रमाणे तीनशे बावीस मूळ आणि ऑक्झिलरी असे आठ, एकूण तीनशे तीस केंद्र आहेत. ऑक्झिलरी म्हणजे असा प्रस्ताव असतो की मूळ आपल्या मतदान केंद्रावर प्रत्येकी चौदाशे मतदार एवढी महत्तम संख्या असते, मॅक्झिमम, कमी कितीही असू शकतात वगैरे. तर ज्या मतदान केंद्रांची संख्या पोलिंग एरियामधल्या मतदारांची संख्या चौदाशेपेक्षा जास्त झालेली आहे, मधल्या काळात आपण सर्वांनी चांगले परिश्रम घेऊन नावनोंदणी केलेली आहे हे आपल्याला ज्ञातच आहे. ज्या मतदान केंद्रावरची मतदारांची संख्या वगळणी केल्यानंतरही चौदाशेपेक्षा जास्त झालेली आहे, उदाहरणार्थ एखाद्या मतदान केंद्राची संख्या चौदाशे पन्नास आहे, तर अशा ठिकाणी आपण काय करतो, दोन मतदान केंद्र करतो, त्याचा नावाचा क्रमांक बदलत नाही, त्याला फक्त ऑक्झिलरी करतो. उदाहरणार्थ भडगावतील यशवंतनगर भागातील त्र्याण्णव क्रमांकचा मतदारसंघ आहे, त्याची चारशे चौदाशे पन्नास झाल्यानंतर आपण दोन मतदान केंद्र केले, एक सातशे पन्नासचं आणि दुसरं सातशेचं, त्याला नाव दिलं त्र्याण्णव ए, ए म्हणजे ऑक्झिलरी. असे आपल्याकडे एकूण आठ ऑक्झिलरी आहेत. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीसला जी आपली मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे, लोकसंख्यामध्ये पुरुष मतदारसंख्या ही एक लाख एकोणसाठ हजार नऊशे आहे, जे आपल्यासमोर दिलेल्या नोट्समध्ये आहे. स्त्री मतदारांची संख्या एक लाख पंचेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर आहे आणि आपल्या याच्यातील pachora मतदारसंघातील सैनिक मतदारसंख्या त्या तारखेपर्यंत सतराशे शहाण्णव आहे. अशी आपली एकूण मतदारसंख्या ही तीन लाख सात हजार पाचशे सत्तर आहे. अजूनही नावनोंदणी चालू आहे. निवडणूकचा फॉर्म भरण्याच्या अंतिम दिवसाच्या अगोदर दहा दिवसापर्यंत आपल्याला नावनोंदणी करता येते. यामार्फत मी सर्व नागरिक पात्र मतदार किंवा त्यांच्या कुटुंबियांनी आपल्यामार्फतही सांगू शकतो की जे मतदार वारंवार नावनोंदणीच्या मोहिमेत जनजागृती करूनही त्यांचं काही कारणास्तव नाव राहिलं असेल, सध्या बी एल ओमार्फत किंवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म नंबर सहा भरून ते नावनोंदणी करू शकता. याच्यात एक अभिमानाची बाब अशी आहे की jalgaon जिल्ह्यातील जे सैनिक मतदार आहेत, jalgaon जिल्ह्यातील पाच jalgaon लोकसभा मतदारसंघ असेल किंवा रावेर असेल, याच्यापैकी सर्वात जास्त सैनिक मतदार हे आपल्या अठरा pachora विधानसभा मतदारसंघात आहेत. त्याचा आपल्याला निश्चितच एक अभिमान आहे. आज मितीला pachora विधानसभा मतदारसंघातील सैनिकांची संख्या जवळपास अठराशे छत्तीस आहे, कारण की वाढत वाढत चालते. त्यांच्याला एक बाब माहीतच असेल की pachora मतदारसंघ हा खूप फास्ट आहे. त्यात pachora आणि bhadgaon इथून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर उजवीकडे असणारं आढळसे केंद्र एक नंबरचं आहे, तिथनं जवळपास तीस पस्तीस किलोमीटरचं दूरचं वडगावकडे, असं दोन्ही मतदान केंद्रामध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर असा आपला पसरलेला आहे.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
pachora शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग आठवी, नववी, दहावी, इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Dhyeya news संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.